स्वागत समारंभाकडे वळणार आहोत. स्वागत समारंभ जास्त काही कारण मॅडमना दुसऱ्या कार्यक्रमासाठी जायचं असल्याकारणानं फक्त मॅडमचा ह्या ठिकाणी सत्कार घेऊया, स्वागत करूया. स्वागत जे आहे मान्यवरांचं करून घेऊया. स्वागत स्वागत या सुजनांचे स्वागत करूनही मान्यवरांचे, ईशपदाला सुयोग झाला म्हणून आपण येथे आला, भाऊ फुलाच्या अर्पून माला, मंगल दिन हा आज उगेला, स्वागतम सुस्वागतम. विशेषतः रायगड जिल्हा पोलीस दलाच्या कर्तव्यदक्ष आणि मॅडम ह्या ठिकाणी ह्या जिल्ह्याला आल्यापासून एक वेगळंच वातावरण निर्माण झालं आहे. अतिशय शिस्त प्रिय असणाऱ्या पोलीस अधीक्षक मॅडम यांचा ह्या ठिकाणी सन्मान अर्थात त्यांचं स्वागत केलं जातोय. मी श्रीमती माया मोरे मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अलिबाग यांना विनंती करेन की आपल्या शुभहस्ते ह्या संघटन समितीच्या सर्वोसर्वा आणि ह्या स्पर्धेच्या प्रमुख ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सुंदर कबड्डी स्पर्धा साकारणार आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या एकदा. सर्व मान्यवरांना विनंती आहे. हा सामना चालू करू नका.
SP Maya More, Jalinder Nalkul, सोबतच मांडवा सागरी प्रभारी अधिकारी सोमनाथ लांडे, ज्या विभागाने हे सागरी सुरक्षा चषक कबड्डीचा पूर्ण आयोजन केलेलं आहे, प्लॅनिंग केलेली आहे, त्याचे प्रभारी रवींद्र पारखे आणि त्यांची.